मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत माशी धरण्यासाठी नाईटला. तर तुम्ही बघा आम्ही किती माशी धरतो आणि आमचं बंधारा पण बघा नाईटचं कसं दिसतं. काय रे?
खेकडला असा का सोनिया?
खेकड घे ना, माल दे मग.
धर सोनिया.
चाल ना.
इकडे दाब रे.
बुटाकडे एक गेले.
पुढे.
गेला मोठा होता.
ते देव किती बारीक आहे मासा.
काय भारी होती मोठी.
दांडक्या टाकला मी आज डोबडावर मोड.
चलो.
दांडवा नव्हती सापडत सोनिया.
अरे, इकडे काढू.
कार मोठे आहे.
मोठे आहे का नाही? हे चिपल काय गेलं?
काय? मुरा. धर रे, धर रे, अशी अशी धर रे बॅटरी.
हे वर पाय कशा चढल्या? थांब ना, हे वर.
धर रे, धर ना, धर ना, धर ना. बीड बघ. ते दादांनी स्वायलंच का ते मातीतून मग धरतो.
पाण्यात नाही ना धरत ते म्हणजे.
धाबड पाय किती मोठा.
हे सोनी आहे, धुळे घेतलं.
घे ना.
चालेल मग, बस झालं. चाल ना तुझे कुत्र्यांच्या पाठीमागच, त्यांना काय लोटतो? काय खेकड मासा दाखवतो असं. दोन माशी धरली आहेत मोठ्या माशांसाठी फसवण्यासाठी. इकडून चाल ना आता.
दोन चल पुढे. पुढे खाली चिखलात. एवढी भरलेली.
अशी याच्यात नाही घे मला पता. अशी याच्यात पक्की मोठी, पक्की मोठी खेकडा रहते ना.
उघडा का काय तोंडात जाते.
Hi guys,
चला
ये देखो बैटरो.
हाय गाइस, ये खेकड़ा नदी में
भ्यांचो नाही ना.
हाँ ना.
पकड़ा, इसकी चार चार नखड़ा.
<laughs> बहुत हार्ड, बहुत hard.
Thank you, thank you.
<laughs> इच्या आईच्या गावात कुत्र्यावर चुकलो.
बारीक दिसत घेऊ.
घे ना
ते पाय, ते पाय, गेला.
हा मला या ग्लास घेऊन दिसते, मला लागत आहे ना पाणी प्यायला.
थोडं पाणी.
ते मुरू काय
पाणी प्यायला लागत ग्लास.
हाँ.
इतनी बड़ी खेकड़ हमने पकड़ी और ये वाकड़ी तिकड़ी.
मांग मोडलं. नीट घे, नको बियास.
ये खेकड़ा हमने नदी में पकड़ा, इसका चार चार नखड़ा.
चलो इधर से चलने का ना, चलो इधर से चलो, चल रे.
चार.
बादशाह के गली में आकर उसका पता नहीं चलता ना रे मोगल्या.
आम्ही आता चालू आहोत आमच्या नदीच्या लोकेशनवरती. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल की किती किती मोठे आम्ही मासे पकडले.
आमचा बंधारा बघा आणि बघा तुम्ही काही बोलू शकता. आणि आम्ही आता थोडेसे आणि पोहोचत आहे आमच्या बंधाऱ्याकडे.
सोन्या भाईने मिळून तुझी बॅटरी नेली.
असं का? चला बरं पटपट चला मुलांनो, रात्र पडलेली आहे. वांगूर वांगूर येणार, धरून येणार. असं माशी खेकडा खाण्यासाठी रात्रीच्या वेळी आम्हाला यावं लागतं. कोकणात असंच असतं, कोकणातल्या लोकांना माहीत आहे. रात्रीच्या वेळी जास्त प्रमाणात माशी किंवा खेकडे राहत असतात.
झुडपं झाडी जंगलातून यावं लागतं आम्हाला. जंगल झुडपं झाडीतून यावं लागतं.
ससा किती पळ मग आमचा मोगले
<laughs>
पण आमचे कुत्रे असे आहेत, ससा तिकडे दिसले का त्यांना हाग लागते.
लागत.
गाय हे एवढं मोठं गवत पण झालं. आम्ही रानातून आलो आहे ते आणि डुकराची वाट आहे.
लागते.
इकडे तिकडे साईड साईडला बघायला लागतं, कारण की थोडंसं भेव पण वाटतं, सगळ्यांनाच भेव वाटतं. त्यातून आम्ही पण आहोत, आम्हाला पण भेव वाटतं. गवतात तर भरून जावं असं वाटतं, एवढं मोठं गवत.
जंगल में कांड हो गया।
ये तो क्या क्या हुआ, क्या हुआ? कांड हो गया? कांड नहीं, इधर बिबट्या बिबट्या आएगा ना, हमारा कांड हो जाएगा, समझे ना?
ये बिबटे का ही कांड हो गया, वो उसकी पत्नी थी ना।
क्या क्या, उसकी पत्नी?
हाँ।
उसने
वो ना, उसके ऊपर सो रहा था और हमने देखा।
हाँ, उस मतलब रोमांस कर रहा था पत्नी के साथ।
क्या?
हाँ, यही बोलो ना, हम कुछ अलग समझे।
इसलिए जंगल में कांड हो गया।
जंगल में कांड हो गया, सब बवाल हो गया। भाई डर गए थे एक पल में। इधर कलशी थी, हम कलशी से डर गए। इतनी हमारी औकात नहीं है कि हम डर नहीं सकते। सही कहा ना मैंने भाई?
हाँ, सही कहा भाई।
छोटा भाई, तुम डरते हो कि नहीं?
हम?
हम डरते, तुम डरते हो?
हमको ना दाबाड़ दिखता है तो बहुत मैं उछल के भागता हूँ।
क्यों?
हे बघा, तर आमच्या मित्रांनी तीन धरलेले आहेत थोडे भांगूर. बघू शकता तुम्ही कसं हिलतात आणि तिकडे पकडतात.
आता तू काही
इकडे माशी कापण्यासाठी आणलं आणि माशी कापता येत नाही.
बोकडे कावायचं तर मग मिलेर पानाची.
मिलेर पाना तरी सरकन कापात. बस रे.
ए, तिकडे टाक बरं गणात.
हे आळूचा पान रे आमची.
अंड, अंड, अंड ना.
आळूचा.
हे काय? हे बाबा, हे काय?
तुमच्या काढते. त्या बाई, या बॅटरी ठेव तिकडे. हा, ती चुकल दिली ना.
काय
दंड.
हे पाय, त्यांनी अंड, हे काय तरी लंड.
तुला आहे का?
माहिती काय तुमचा बाबा, तुम्हाला खायची अक्कल नाही.
अरे, ते सोन्याला माझी काही चावळ.
हे मी पेरेन तुम्हाला शेंगले असा गोष्ट झाली. आता रे मग राहती घ्या. एक पटून दे त्या खेकडाने.
त्याची ठेवलाय त्याच्यात.
माशी धरलेली आणि यांची चाललेली पार्टी माशांची. काळं भंगार माशी झाली.
जयशिशा बांगडा येत गाडे सांग ना, बांगडा म्हण धरलाय आम्ही.
हा, काय कोणता धरलाय?
बांगडा.
बांगडा मासा धरलाय का? खावा मग.